Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरातील द्वारका सर्कल परिसरात बुधवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. द्वारका येथे कराड बंधू तसेच मिठाईच्या दुकानांवर काही अज्ञात व्यक्तींनी कोयत्याने हल्ला केला असून ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रात्री 9:30च्या सुमारास काही युवकांनी दुकानात घुसून अचानक हल्ला चढवला. त्यांनी हातातील कोयत्याने दुकानातील व्यक्तींना धमकावत तोडफोड केली. या घटनेत काही जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती पुढे आली आहे. हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि CCTV footage ताब्यात घेतले आहे. फुटेजमध्ये काही संशयितांचे चेहरे स्पष्ट दिसत असून पोलिसांनी त्यांची ओळख पटवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या घटनेमुळे द्वारका सर्कल परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस उपायुक्तांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. CCTV फुटेजमध्ये दिसलेले आरोपींच्या हालचाली आता तपासाचा केंद्रबिंदू ठरत असून नाशिक पोलिसांनी सर्वच पोलीस पथकांना सतर्क राहायचे आदेश दिले आहेत. हल्ल्यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.